नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री संतसेना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, जयसिंगपूर येथे श्री संतसेना महाराज पुण्यतिथी सोहळा संपन्न. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं रात्री भजनाचा कार्यक्रम झाला. बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी हरिभक्त परायण श्री विष्णू वायचळ महाराज नांदणी यांच्या शुभहस्ते वीणापूजन करून अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. दुपारी श्री सद्गुरुकृपा महिला भजनी मंडळ व रात्री श्री गुरुकृपा भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी श्री संत सेना महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. सायंकाळी 5 वाजता हरिभक्त परायण श्री पांडुरंग तवंदकर यांचं प्रवचन संपन्न झालं. रात्री श्री माऊली भजनी मंडळाचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजता श्रींचा महाभिषेक, पूजन आणि आरती झाली. सकाळी 9 वाजता हरिभक्त परायण श्री किशन अप्पासाहेब माने यांचे श्री संत श्री सेना महाराज पुण्यतिथी निमित्त कीर्तन झालं. त्यानंतर ठीक 12 वाजता पुष्पवृष्टी करण्यात आली. दिंडी पालखी प्रदक्षिणा होऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या धार्मिक कार्यक्रमात समस्त नाभिक समाजासह असंख्य भाविकांनी सहभाग घेतला, अशी माहिती संस्थेचे सदस्य श्री संतोष अशोकराव काशीद यांनी दिली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.